शेताकडे निघाली होती. डोक्यावर टोपली आणि टोपली तिच्या कारभारासाठी जेवण होते. सूर्य माथावर आला होता आणि तिची पावले झपझप करत होती. तेवढ्यात पारगावला चाललेल्या एका रुबाबदार घोडेस्वाराने तिला थांबवले. विचारले, कंचं गाव म्हणायचं का बयो? मडलगे बुद्रुक माझ्या भावा. ती उत्तरली, लय भूक लागली बघ, का हाय का तुझ्या टोपलीत? हाय की, असं म्हणत तिने डोक्याची टोपली खाली ठेवली व त्यावरचे फडके काढले. घोडेस्वाराने देण्यासाठी एक मोठे पान काढले व त्या पानावर एक आंबोळी ठेवली व त्या पानावर एक आंबोळी ठेवली. घोडेस्वार म्हणाला, याला काय म्हणायचं ग बयो, आणि इतकी बारीक भोकं कशाला पाडलीस याला? हे ऐकून पार्वतीबाई जरा हसू झालं. ती म्हणाली, अरे याला आंबोळी म्हणाल आणि याला आंबोळी म्हणतात आणि याला भोकं नाही पाडावी लागत. पातळ पातळ आंबोळीचं पीठ तव्यावर सोडलं की पाणी मुरतंय आणि भोकं पडतात बघ जागोजागी. घोडेस्वार आनंदाने आंबोळ्या खाऊ लागतो. हे बघून पार्वतीबाई म्हणते, आवडली? बेस, आणखी देते, घे की. असे करता करता टोपलीतल्या सगळ्या आंबोळ्या संपल्या. कुणासाठी घेऊन चालली होती की बयो? कारभार राबत्या दुसऱ्यांच्या शेतात, त्यांच्यासाठीच. अर आता ग मी पुन्हा करून आणते, माझे हात हट्टेकट्टे आहेत आणि घरात आंबोळीचं पीठ बी आहे. पार्वतीबाई पुन्हा घराकडे जाते. घोडेस्वार पण तिच्या मागे मागे जातो. झोपडीजवळ आल्यावर पार्वतीबाई घोडेस्वाराला लोटाभर पाणी देते. घोडेस्वार लोटाभर पाणी पिऊन आनंदाची ढेकर देऊन निघून जातो. पार्वतीबाई पुन्हा आंघोळ करते व शेताकडे जाते. तिचा पती विचारतो, पारू आज इतका उशीर का झाला? अहो वाटेत एक घोडेस्वार भेटला, लई भुकेला होता, त्याला आंबोळ्या खाऊ घातल्या, पुन्हा करताना उशीर झाला. अगं बेस केलीस, तो भुकेला माणूस जेवला ना म्हणजे भगवंतच जेवला, खा आता सुखानं. ते दोघं आनंदानं आंबोळ्या खाऊ लागले. दुसऱ्या दिवशी सकाळच्या बहारी राजाचे दोन सेवक येतात व म्हणतात, तर काय पार्वतीबाई आंबोळीवाली इथंच राहते काय? काय केलं तिनं? तिचा पती विचारतो. तिला आणि तिच्या पतीला ताबडतोब शाहू महाराजांनी दरबारात बोलावलं आहे. कालच्या घोडेस्वारानं कागाळ तर केली नसेल ना? तिचा पती विचारात पडतो. तेवढ्या तिकडून पार्वतीबाई येते. भुकेलेला जेव घालणे म्हणजे काय अपराध झाला होय देवा? ती म्हणाली. दरबार जाण्यासाठी ते दोघे निघतात. तर बघतात तर काय, दिंडी दरवाजापासून त्यांचे स्वागत चालू झाले. हरकलेल्या पार्वतीबाईंना पहिला सिंहासनाकडे बघितलं. बघते तर काय, कालचाच घोडेस्वार. आ म्हणजे महाराज होते. माफी असावी देवा, काल मी तुम्हाला भाऊ मानलं, एकेरी बोलवलं, माफी असावी. पार्वतीबाई, राजा हा जनतेचा पिता, भाऊ, सखा सर्व काही असतो. काल तुझ्या प्रेमाने मला आंबोळ्या खाऊ घातल्यास, त्याने मी प्रसन्न झालो आहे. आता तुझ्या पतीला दुसऱ्यांच्या शेतात राबण्याची गरज नाही. मडलगे बुद्रुक येथील दहा एकर जमीन मी तुमच्या नावाने करत आहे इनाम म्हणून. हे ऐकून त्या जोडप्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. ते तेथून निघणारच होते. तेवढ्यात शाहू महाराज म्हणाले, माझ्या बहिणीचा साडी चोळी देऊन सन्मान करा, माहेरवासीन आहेत त्या आमच्या. हे ऐकून पार्वतीबाईच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. ते तेथून निघाले. कोल्हापूरच्या प्रजाहितदक्ष शाहू महाराजांनी जे शेत इनाम म्हणून दिले होते तेच शेत आज सुद्धा शेठ म्हणून प्रसिद्ध आहे. जाता जाता एवढेच म्हणेल की लोकराजा होता शाहू, बलदंड होता बाहू. लोकराजा होता शाहू, बलदंड होता बाहू. चाहता होता गुणांचा, मोठा रसिक मनाचा. चाहता होता गुणांचा, मोठा रसिक मनाचा. असा जनतेचा धुरंधर, भारी होता कलंदर. असा जनतेचा धुरंधर, भारी होता कलंदर. शिरी होता फेटा, पण रुबाब नव्हता मोठा. शिरी होता फेटा, पण रुबाब नव्हता मोठा. कनवाळू ममतेचा, वाली होता समतेचा. कनवाळू ममतेचा, वाली होता समतेचा. असा राजा जनतेचा, पुन्हा कधीही न होणारा, पुन्हा कधीही न होणारा, असा राजा जनतेचा. धन्यवाद.